ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचं समालोचन, भाग 14. ज्ञानदेवांनी रंगवलेला अर्जुन. ज्ञानदेवांनी अर्जुनासाठी काही विशेषणे योजली आहेत. त्यातून अर्जुनाचं शब्दचित्र आपल्या डोळ्यापुढे उभं राहतं. तो पांडुराजाचा मुलगा असल्यामुळं नृपनंदन, पांडव, पांडुसुत, पंडुसुत असा असला तरी विचक्षण शिरोमणी आहे. सर्व जाणकारांमध्ये श्रेष्ठ आहे, कारण तो श्रोते शिरोमणी आहे. श्रवण करावे ते अर्जुनासारखं. श्रवणानेच मनुष्य ज्ञानी बनतो, म्हणून तो श्रवण सौभाग्य निधी आहे. ज्ञानदेव त्याला स्वबोध कुमुद चंद्र असं म्हणतात. कुमुद म्हणजे चंद्र विकासी कमळ. स्वस्वरूपाचा बोध हेच एक चंद्र विकासी कमळ असून ते विकसित करणारा चंद्र म्हणजे अर्जुन. म्हणजेच श्रीकृष्णोपदेशाने अर्जुनाला स्वरूप जागृती आलेली आहे असा अर्थ ध्वनित होतो. तो चांगला योद्धा असल्यामुळं त्याला ज्ञानदेव सुभट असं म्हणतात, कारण संस्कृतमध्ये भट म्हणजे योद्धा. पराक्रमी असल्यामुळं वीरेश आहे. भगवंतांच्या बोलण्यातील मर्म जाणणारा असल्यामुळं मर्मज्ञ आहे. भगवंतांना बोलते करण्यात त्याचे चातुर्य प्रकट होते म्हणून तो चतुर आहे. त्याची कीर्ती त्रैलोक्यात पसरलेली असल्यामुळे ज्ञानदेव त्याच्यासाठी सुमहिमा असं संबोधन वापरतात. त्याची बुद्धी चांगली असल्यामुळं तो सुमती, महामती, प्रबुद्धी असा आहे. सुजन चक्रवर्ती आहे. भाग्यवान असल्यामुळं सुभग आहे. त्याच्या ध्वजावर मारुती असल्यामुळं तो कपिध्वज आहे. भगवंतांना प्रिय असल्यामुळं प्रियोत्तम आहे. त्याला पराभव माहीतच नाही म्हणून ज्ञानदेव सांगतात की विजय हे अर्जुनाचं दुसरं नावच आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण व अर्जुन हे नात्याने भाऊ असले तरी एकमेकांचे जीवश्च कंठस्थ मित्र आहेत. पण ज्ञानेश्वरीत अर्जुन हा भगवंतांचा एकनिष्ठ भक्त आहे. त्यामुळे ज्ञानदेव त्याला भक्तराज म्हणतात. पूर्वसुकृतामुळेच आपल्याला भगवंतांचा सहवास लाभला असं त्याला वाटतं. त्यामुळे तो सौभाग्य निधी आहे. भगवंतांचा उपदेश संपल्याचं पाहून तो खिन्न झाला. श्रीकृष्णावरील प्रेमाने त्याला वाटत होतं की श्रीकृष्णाने सतत बोलतच असावं व आपण ऐकत राहावं. ही ऐकण्याची त्याची इच्छा वाढतच होती. प्रेमाची रीतच अशी असते व अर्जुन तर पार्थ व त्याची मूर्ती प्रेमाची मूर्तीच झालेला होता. आत्मसुखाचा उपभोग घेण्यास तो लालचावलेला होता. अशी वेगवेगळी संबोधने तयार करणे हे एक ज्ञानदेवांचं वैशिष्ट्य आहे. आपण केलेला उपदेश अर्जुनाने नीट ऐकला का? त्याचा मोह दूर झाला का? असं भगवंतांनी त्याला विचारलं.
तेव्हा अर्जुन कसा भानावर आला त्याचे शब्दचित्रच ज्ञानदेवांनी रेखाटले आहे. अर्जुनाने भगवंतांचा उपदेश नीट श्रवण केला होताच. तो श्रीकृष्णांशी एकरूप होऊ पाहत होता, परंतु भगवंतांच्या प्रश्नाने तो भानावर आला. तो कसा बसा देहभानावर आला. जाग आल्यावर सुद्धा स्वप्नात वाटलेली भीती थोडा काळ राहावे त्याप्रमाणे देहभानावर आल्यावरही तो एकत्व अनुभवत होता. त्याचे अष्टसात्विक भाव उचंबळून आले होते. तो मध्येच देहभानावर येत होता. देहाच्या सीमेवर तो कसा बसा उभा राहिला. त्याचे हात थरथर कापत होते. शरीर रोमांचित झाले होते. अंगावर घामाचे थेंब जमा झाले होते. डोळ्यात आनंद अश्रू आले होते. कंठ दाटला होता. त्याने हे सर्व भाव कसे बसे जिरवले व गुंतला होतो अर्जुना गुणे तो मुक्त झालो तुझेपणे, असे त्याने भगवंतांना उत्तर दिलं. अर्जुनाला भगवंतांसारखे सद्गुरू प्राप्त झालेले असल्यामुळं अर्जुनासारखा सुदैवी दुसरा कोणी नाही. अर्जुनाची स्तुती ज्ञानदेवाने संजयाच्या मुखानेही शेवटी वदवली आहे. श्रीकृष्ण व लक्ष्मी यांच्यासारखे आईबाप त्याला प्राप्त झालेले आहेत, त्यामुळे त्याचा विजय निश्चित आहे असं संजयाचं निश्चित मत आहे. ज्ञानदेव सांगतात की अर्जुन व श्रीकृष्ण यांचा संबंध मेघ व समुद्रासारखा आहे. श्रीकृष्ण हे ज्ञानामध्ये समुद्रासारखे आहेत तर अर्जुन मेघासारखा आहे. उपयोगाच्या दृष्टीनं पाहिलं तर मेघच समुद्रापेक्षा श्रेष्ठ ठरतो. पृथ्वीवर एवढा अपरंपार समुद्रासारखा पाण्याचा साठा असूनही मेघाने पाऊस पाडला तरच धनधान्याची समृद्धी प्राप्त होते. लोखंडाचे सुवर्णात रूपांतर करणारा परीस सुवर्णापेक्षा श्रेष्ठ असला तर व्यवहारात सोनेच चलन म्हणून वापरलं जातं. तसा अर्जुन हा देवांपेक्षाही श्रेष्ठ आहे, पण म्हणून त्यामुळे देवांचे महत्व काही कमी होत नाही. अग्नी दिव्याचे छोटे रूप धारण करून आपलाच प्रकाश प्रकाशित करतो, तसे श्रीकृष्णच अर्जुन बनलेले आहेत. अर्थात दोघात ऐक्य आहे आणि अर्जुनाची केलेली स्तुती देवांनाही आवडते. अर्जुनाचं श्रवण. अर्जुनाचे चित्रण करण्याच्या निमित्ताने ज्ञानदेवाने श्रवण कसे असावे त्याचाही उपदेश केलेला आहे. अर्जुन हा श्रवण भक्तीचा आदर्श आहे. भगवंत जे तात्विक विवेचन करणार आहेत ते ऐकण्यास अर्जुन उत्सुक आहे. इये विषयी धरणे बैसे ऐसे के जोडे. श्रीकृष्णांना वाटतं की अर्जुनासारखा भक्त मिळणार नाही. अर्जुनाला हे सर्व ऐकण्यासाठी भगवंतांचा ऋणी व्हावं लागेल. श्रीकृष्णांना अर्जुनाची श्रवण भक्ती प्रिय आहे. आपण सांगितलेले ज्ञान अर्जुनाला कळत आहे याचे त्यांना मोठे समाधान आहे. तरी अवधान पगळ करुनिया अनेक एक वेळ, तरीही अर्जुनाने आपला उपदेश ध्यान देऊन ऐकावा अशी ते त्याला वारंवार विनंती करतात. ज्ञानदेवांनी रंगवलेला धृतराष्ट्र.
श्रीकृष्णार्जुनांचा संवाद ऐकून कृतकृत्य झाल्याची संजयाची भावना आहे. हा संवाद आपल्याला ऐकायला मिळाला म्हणून त्याला आपल्यावर व्यासांचेही उपकार असल्याची जाणीव आहे. तो उपदेश ऐकून संजयाची कशी स्थिती झाली, त्याचे चित्रण ज्ञानदेवांनी कसं केलं आहे ते आपण पाहिलंच. पण त्यानिमित्ताने ज्ञानदेवाने धृतराष्ट्राचेही शब्दचित्र रेखाटलं आहे. गीतेत सुरुवातीला धृतराष्ट्राच्या तोंडी एकच श्लोक आलेला आहे. ज्ञानदेवानी अधूनमधून संजय धृतराष्ट्र संवाद योजून धृतराष्ट्राचेही चित्रण केलं आहे. संजयला वाटतं की आपल्याकडून हा संवाद धृतराष्ट्रालाही ऐकायला मिळाला असल्यामुळं त्याचीही अशी स्थिती झाली असावी, त्याचेही देहभान हरपले असावे. त्याला जरी चर्मदृष्टी नसली तरी या उपदेशाने त्याची ज्ञानदृष्टी उघडली गेली असावी. कारण भगवंतांनी अतिंद्रिय असं ज्ञान दृष्टीच्या पथात आणलं होतं. परंतु ज्ञानदेव वर्णन करतात की ऐसे संजय बोलिला परी न द्रवे येरू उगला, चंद्रकिरणी शिवतला पाषाणू जैसा. धृतराष्ट्रावर मात्र त्या उपदेशाचा काही परिणाम झाला नाही. तो चंद्रकिरणाने स्पर्श केलेल्या सामान्य दगडाप्रमाणे पाझर न फुटता निर्विकारपणे स्वस्थच राहिला. तो उपदेश ऐकून संजयाचेही वास्तविक अष्टसात्विक भाव दाटून आले होते, पण धृतराष्ट्राला अष्टसात्विक भाव म्हणजे काय त्याचाच पत्ता नव्हता. त्यामुळे त्याला संजयाच्या या स्थितीची कल्पना सुद्धा करता येत नव्हती. त्याचे श्रीकृष्णार्जुनांचं ऐक्य वर्णन करणं, स्वतः भावविभोर होऊन श्रीकृष्ण श्रीकृष्ण असं नामजप करणं हा प्रकार त्याला काही रुचला नाही. तो संजयला विचारतो की तेने तू ते येथे व्यासे बैसविले कासा या उद्देशे, अप्रसंगा माझे ऐसे बोलसे काही. व्यासांनी संजयावर युद्धवार्ता सांगण्याची कामगिरी सोपवली होती, तेव्हा ती वार्ता सांगण्याची सोडून हे अप्रासंगिक बोलणे धृतराष्ट्राला आवडलं नाही. त्याला फक्त कौरवांच्या विजयाची वार्ता ऐकण्यात रस होता. पूर्वी अन्यायाने मिळवलेले राज्य आता न्याय्य मार्गाने प्राप्त होईल का याबद्दल त्याला चिंता होती. आपला पुत्र पराक्रमी आहेच, शिवाय पांडवांपेक्षा दीडीने आपले सैन्य जास्त आहे, त्यामुळे आपला विजय ठरलेलाच आहे असे त्याचे निश्चित मत होते. म्हणून तो संजयला विचारतो की आम्हा तव गमे ऐसे, मा तुझे ज्योतिष कैसे, ते नेणो संजया असे तैसे सांगपा. आम्हाला तर कौरवांचाच जय होईल असं वाटतं, पण संजया तुझं ज्योतिष काय आहे? अशा प्रकारे ज्ञानदेवाने धृतराष्ट्राची मानसिक अवस्था कशी होती ती श्रोत्यांपुढे मूर्तिमंत रंगवलेली आहे. आता ज्ञानदेवांची इतर काही वैशिष्ट्ये आपण उद्या पाहू.